तर हॅलो गाईज, तर तुमचं RAX GULVI या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबून क्लिक करा. तर क्लिक केल्यानंतर ऑलवर प्रेस करा आणि बेल आयकॉनच्या घंटीला दाबून क्लिक करा. असं होईल का जेव्हा पण मी व्हिडिओ टाकणार आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल, त्यामुळे ऑलवर क्लिक करा.
पावसाळ्यामधली पहिली पवनी. बाबू बघा कशी दोरी घेऊन चालले तो. आवरी मोठी दोरी आहे. बैल समज तिकून डायरेक्ट सरळ बैल तिकडे न्यायला असला इथं, तिथल्या मग डायरेक्ट दोरी इकडं सरळ करायची. इथं उभा राहून वाराचा मग डायरेक्ट. यो बैल इथं आहे. चिनू ससा यो बैलाचा समर्थक. यो बघ चालले बाई, एकटा मेहनत घेत. हे भराचा बाकी आहे आमचा त्याला. आमच्या ग्रामपंचायतचा विषय हार्ड आहे एकदम निंबोलीचे. त्याला आटत नव्हता आमचा, पण इकडे दल जास्त झाला आता. फक्त लिलाव झाल 1 लाख 2 लाखावर लिलाव झाल, पण तल्याचं काही काम होई नाही आजपर्यंत. चालू ना आता. चिनू इकडे बा सशा बाई चिकन आहे का पाव गोरा गोरा आहे असेल पसंत बघा. हां चिनू सांग. चालवला त्याला आता ते साईडला नेऊन बांधतील पुढच्या पागाला ना बाबू मागराल मारतं ना तो त्यामुळं. चिनू यो आऊसाने तर पत्ता गेलता बाई, 101 पत्ता. चिनू इकडे बघ ना, अरे इकडे दाखव चेहरा, लोकांना माहीत असतो चिनू अस म्हणून. हा चिनू ए बघ रे तला आमचा सगळा अर्धवट काम आहे. घेतले बैल बांध, बैल नाटक करायला लागला तिथं बघा. पहिली बार आहे ना आता आवडे दिवसातलं. आला बाबा. बैल सुटला हातातले, जोरान लाग.
हैराणी झाली. आज पक्की दिवसातले आले ना म्हणून. अरे खेच पटकन. तू कधी आला का? तुम्ही रॉंग सोडला त्याला, रॉंग सोडला त्याला. बा, अशीच टेक्निक असतं. किती पण मोठा बैल मग असू दे, मारका बैल असू दे, काय असू दे, काही नाही होणार. बैलाचा भूस मारून करेल. ह्यो बघा कसा मागं बसून आले टांगून. बाब्या बघला जे बैल टांगून आले. अशी पागवाराची. खड्डा आहे तिथं, पाईप आहे ना बाबू तिथं.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या घंटीवर क्लिक करा.